जेवणामध्ये मेनू आहे ज्वारीच्या भाकरी आणि मटकीच्या डाळीचं झणझणीत असं कालवण. कशाचं कालवण?
मटकी.
दर्शू, कशाचं कालवण आहे?
मटकीचं.
मटकीच्या डाळीचं. आणि इथं आहे हरभऱ्याची भाजी आणि ती गुलाबजामुन खातोय दर्शन.
आणि तोंडी लावायला.
हो, तोंडी लावायला कैरी, आंब्याची कैरीची फोड आणि कांदा. तर मग आपल्या फॅमिलीला जेवायला बोलवा.
हाय.
दर्शू, जेवायला बोलवा.
या जेवायला. या जेवायला.
तू तर सुरू केलंस की या जेवायला.
<laughs> भुका लागल्या त्या त्याला. पूजा, करायचं का सुरुवात मग जेवायला?
हो. करा.
भुका लागल्या त्या तुला?
होय.
दर्शू, तुला?
घरी.
चला तर मग आपण जेवण करूयात आता.
हाय.
सोमवार सोडायला काय काय बेत केला या कारभाऱ्यांनी सांगितलं होतं मला, लय दिवस झालं मटकीच्या डाळीचं कालवण खा वाटतंय.
हा.
ते बी कशी आहे अख्खी नाही तर भाजून कुटून त्याचं कालवण त्यांना खाऊ वाटत होतं, म्हणून आज सोमवार आहे म्हणल्यावर म्हणलं चला करावं. भाकरी ते केलं ते रोज बी चपात्या खाऊन खाऊन कटाळा आला, म्हणून भाकरीन कालवण केलं.
हा रोज चपात्या खाऊन कंटाळा आलाय मला तर.
तुझा बी असतो ना उपास?
ते काय उपास.
माझा उपास असल्यावर मी खरं शेंगदाणा खातोय.
खरं शेंगदाणा?
तुमच्या मी तुमच्या मनेच ऐकतो.
होय, खतरनाकच आहे इकडे दर्शन.
हा.
सोमवार असल्यावर काय खातो तू? खरी शेंगदाणा? बर. आणि दादा, तुझा कुठला वार असतोय?
माझा सोमवार.
सोमवारच असतो का तुझा बी? तू काय खातो उपासाला?
तुमचा कुठला असतो?
माझा सोमवारच असतोय.
हा.
तू काय खात असतो?
मी कैरी खात असतो सोमवारला.
होय.
सोमवारला सोमवारला कैरी, पापड्या आणि गुलाबजामुन. काय
पप्पा.
एवढं चालतं?
तुम्हीच होय का?
पप्पा, आम्ही मी फराळाचं बनवून.
आणि मेवा.
असं आहे का? आता आला का नाही लाईन पे? आणि तू काय खात असते का? उपास असतो का तुझा?
नाही उपास माझा.
होय.
हा, हा.
मम्मीचा उपासच नाही काय मग?
उपास.
सांडूल.
दर्शन धरतो उपास कटाकटी. उपाशी असतो, काय सुद्धा खात नाही. गुलाबजाम खात फक्त.
कपकपी.
अजून काय माहिती ते समोसा खात, चॉकलेट्या, गोळ्या, बिस्किट असे त्याला.
सगळं चालतंय का उपासाला?
उपास असतो त्याला.
होय. अजून काय काय चालतं तुम्हाला?
माझा बी चॉकलेट, गोळ्या, समोसा.
होय, काय चालतं अजून?
कॅडबरी.
अजून
गुलाबजामील बाहेर.
गुलाबजामुन आणि वडापाव आणि पॅटीस आणि पेढ आणि जिलबी आणि चकली आणि मोठं बटलं.
पेढ.
खतरनाकच आहे बाबा उपास तुमचा मगन.
आणि
एक राहिले काय?
टीव्ही.
टीव्ही खातो.
नाही.
बघायला मिळते की.
टीव्ही आणि आणि पात आणि
हा, तुम्ही काहीतरी लागला बोलायला राव आता तुम्ही.
खायला आवडतं का बघायला?
चला मग मंडळी, आता आपण जेवण करून घेऊयात आता. चला करूया जेवण.
हो का?
चला, आता आपण जेवायला घेतलेलं आहे. आता मस्त पैकी चुरून खाणार आहे मी. दर्शन, मला काय दिलंय? समोसा. बर.
तुम्ही आणलेला.
होय.
हा.
आणि ह्या आहे दर्शनच्या आवडीचा समोसा.
आणि आमचं फुग नेलेलं फुटलं.
चला, जेवाय बोलवा आता फॅमिलीला एकदा आपल्या.
हाय.
या जेवायला.
या जेवायला.
हाय, या जेवायला.
चालतंय.
फ्राय करायला.
हा.
हो.
चला, बाय मंडळी.